नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की आता घरातील सगळेच लोक जीवाचा वाढदिवस दणक्यात साजरी करण्याचं ठरवतात. तर मिथुन दादा सगळ्यांना आयडिया देतो की आपण पनवेलच्या फार्म हाऊसवर स्पेशल पार्टी ठेवायची आणि जीवाला एक सरप्राईज द्यायचं. त्यानंतर सगळेच आता त्या गोष्टीला होकार देत म्हणतात की आपण त्या फार्म हाऊसवर पार्टी करायची. तर दुसरीकडे नंदिनी आता हे सगळं काही काव्याला सांगते की आपण उद्या फार्म हाऊसवर जाणार आहोत. तर आता काव्य म्हणते की पनवेलच्या फार्म हाऊसवर? तर आता नंदिनी आश्चर्यचकित होऊन म्हणते की काव्या, तुला कसं माहिती की ते फार्म हाऊस पनवेलमध्ये आहे? खरं तर एकदा जीवा काव्याला घेऊन त्या फार्म हाऊसवर गेला होता, म्हणूनच ते काव्याला माहिती असतं. पण मात्र ती आता नंदिनीशी खोटं बोलते की पार्थने मला सांगितलं होतं. तर आता काव्याला आठवतं की त्याच फार्म हाऊसवर जीवाने आपल्याला किती मोठं सरप्राईज दिलं होतं. आता सगळ्या जुन्या गोष्टी तिला आठवू लागतात. तर दुसरीकडे पार्थ आता खोटं बोलून काव्याला शॉपिंगसाठी घेऊन आलेला असतो. पण ज्यावेळेस काव्याला कळतं की आपण इथे शॉपिंग करायला आलो, त्यावेळेस ती खूपच रागवते. त्यावर पार्थ म्हणतो की हे बघा, इथे आल्यानंतर मी तुम्हाला खरं सांगितलं तरीसुद्धा तुम्ही रागराग करताय. हेच जर मी तुम्हाला घरी सांगितलं असतं की आपल्याला जीवाच्या वाढदिवसाची शॉपिंग करायची आहे, तर तुम्ही आले असता का माझ्यासोबत? म्हणूनच मी तुमच्याशी खोटं बोललो, त्यासाठी मी तुमची माफी मागतो. असं म्हणत आता ते दोघेही शॉपिंग करू लागतात. तर आता शॉपिंग करत असताना काव्याच्या पायाला लचक येते आणि ती खाली पडते. तर आता त्यावेळेस काव्याला काही चालता येत नाही. तर आता जीवा तिला उचलून घेतो आणि तो गाडीत घेऊन येतो. तर त्या दोघांचीही जवळीक आपल्याला पाहायला मिळणार आहे. पण मात्र काव्याच्या मनात एकच असतं की आपण जीवाच्या वाढदिवसात त्याला मोठं सरप्राईज द्यायचं.